आधी चोरी केली तर सवे तुकया मेला, त्याने अवगुण नेला. हे तुक्या होता माय मेला राहण. कोणता तुक्या? देवचा. सवे तुक्या मेला. मेला तुक्या बी आलता की संग होता का नव्हता तुक्या त्यावेळेस? नव्हता? होता. हे तुक्या मेला, गवळण म्हणू लागली तुक्या मेला. हो, आणि कोण होता? उद्धव. उद्धव होता. हो, त्याने अवगुण आणला. हे अवगुणी, अवगुणी नाही अगुणी, अवगुणी अगुणी वेगळं. विठ्ठल विठ्ठल. महाराज ते पालते गाडगे दिसते नंदाच्या पोरावर आळ गेली. यशोदा मैया गवळण गेली. बाई ये बरं. आली बाई. काय बाई, काय बाई, तुझे पोरग पेंड्या सुदाम्यावर ज्या वाकड्या बोबड्या घेऊन आलं, दही खाल्लं, दूध खाल्लं, लोणी खाल्लं, ताक खाल्लं, ताक फेकून दिलं, गाडगे पालते घातले. तो तुला काय सांगावं मी आता? यशोदा म्हणली हे कवा केलं? रात्री. रात्री तर माझ्याच पशी की वागा तू माझ्यापाशी का नाही? ते म्हणला हो मी आहे तुझ्यापाशी होतो की रात्री. बघ बरे बाई, मग तुफान घ्यायली का नाही? हो. आणि आता हे खरंच बी हिच्यापाशी होता बी नाही. आता दुसरेच रूप धारण करते कुठं माहिती आहे पोरग चमत्कारी म्हणून. हो, यशोद्याला पटलं नाही. यशोदा ना त्या गवळीला धुन केलं. काय बोलतात का रांडा, आमच्या घरी दूध दूध दही लोणी कमी का खायला? आमच्या घरी कमी असतं तर मग तुम्ही म्हणायचं होतं आमच्या घरी भरपूर आहे, तुम्ही काही बोलू नका. अरे तुम्ही खाऊन लोण्याचा गोळा, तुम्ही खाऊन लोण्याचा गोळा,
तुम्ही खाऊ लोण्याचा गोळा, तुम्ही खाऊ लोण्याचा गोळा,
आळ घेताया गोपाळा गे, आळ घेताया गोपाळा,
आळ घेताया गोपाळा, आळ घेताया.
तुम्ही ठाई जाऊ ढाळा गे गोकुळच्या
तुम्ही ठाईच्या गोढाळा गे गोकुळच्या नारी,
तुम्ही ठाई जाऊ ढाळा गे गोकुळच्या
तुम्ही ठाईच्या गोढाळा गे गोकुळच्या.
वा, हे.
कारण धुनकून लावलं तिला. ती धुनकून लावल्यावर गपचूप गेली. गरीब माणसाचं चलत नाही मोठे पुढे हो. हुकुमशाहीचा कायदा होता त्यावेळेस, एक आजचा लोकशाहीचा कायदा आहे का अटक करायला. हुकुमशाही हे काय चालतं गरीबाचं गेली वापस, ती गेली वापस. दुसऱ्या दिवशी गेला जसवंती गवळणीच्या घरी. जसवंती गव गवळण पाणी आणाय गेली होती आणि तिच्या घरला गेला. बरं तिच्या घरला गेला, काय केली खोडी, तिथं पोरग होतं अंगणात खेळायला. त्या पोराला म्हणला इकडे आलं आपण बैल खेळू म्हणला. ते म्हणला हो. काय करायला लेकराला धरलं त्याच्या लेकर. तिच्याच अंगणात एक वासरू होतं सैर केलेलं, एका वर्षाचं छाती इतकं गोर, हे लटते लट झालेलं वर्षभर सीताभर दूध नाही काढलेलं होतं गाईचं, इतकं गोरं पेलं होतं ते महाराज. आणि सैर दूध पेलेलं वासरू काही वेगळंच असते महाराज. बघा येऊन आश्रमातली कारवड ताना ताना गोळी आणायची, मला तर कदरच आणायची. ते गाय बी नगं वाटायली बर, काय बी खायले तर झाडे खायले तर काय फुलं बी खायले. किती भारी आम्ही गेलो तर त्या याच्यात यायले तर काय घरात बी. बरं तिला हाणल्याला कळणार, भलतीच लाल करायली ती कारवड काय लाडकी केली, भलतीच लाल करायली. आता ते काय एकदा लाल केलेलं पुन्हा लय जड जात आहे ते. सैर दूध पेले चिठ्ठाभर काढलेलं नाही ते गाईचं आपल्या आश्रमात. कारवड उड्या खाण्यावर सैर दूध पेलं नाही ते वासरू वेगळंच असतं हो महाराज. असं दूध पेलं होतं बोक्याची बोक्यावर एका वर्षात इतकं गेलं. आमचं बोंबीला गेले कारवड तीन महिन्यात. मग छाती इतकं गोल मोठं व्हाय ठोकरा टाकला काय बकांड्याच्या बकांड्या. त्या गोऱ्याच्या शेपटाला एक कानी सोडली गायची, त्या शेपटाला फासा टाकला, रुमन फासा पक्का गाठ मारून, आणि ह्या गाबड्याच्या हाताला. हे बैल आहेत आता कृष्णाचे बैल. आता बैल खेळू म्हणलं ना त्या, तिचंच पोरग आणि तिचंच वासरू. आणि त्या वासराचं बिल्ड सोडलं, बिल्ड सोडलं आणि एक टिकूर हातात होतं त्याच्या, वेळूची काठी. त्या वासराला एक बदका बदका हाणला आणि सोडलं वासरू. महाराज काय त्या वासरानं धडेल कोण उडी हाणली आणि त्याच्या मागे लेकरू हा चिरी चिरी चिरकायले, ते वासरू चिंगाट पळायले, भुजायले जास्त वासरू ताकद बाद झालेलं बरोबर त्याला. हा रस्त्यानं ह्या धिंगाणा धिंगाणा धिंगाणा. लोक म्हणले बाबा अरे ते वासरू कोणाचं आहे, लेकरू कोणाचं, वासरू कोणाचं, लेकरू कोणाचं. ते म्हणजे बाबा जसवंतीचं दिसायला बाबा वासरू वा, धरा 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 कोणाला गवसना ते गोल. सगळ्या गावात वासरू आपटून आपटून मोकळं गेलं ती लेकरू हो. आणि हे पोरायला म्हणायला बघितलं का पोरो कसं केली गमत, आम्ही बैल खेळायलो. हे बैल खेळणं झाले का हो. काय काय लोक पळू पळू गेले, कुठे गेले त्याची माय म्हणले बाबा आता ती वासरू गवसणं झाले, ती मरते पोरं, पळा पळा यमुनेला गेली म्हणजे गेले. ओ जसवंती काकू, जसवंती काकू, पळा पळा पळा, काय झालं काय झालं? तुमच्या वासराच्या शेपटाला तुमचा पिंट्या बांधलाय.
आता माय ती घागर दिली टाकून. कायचं पाणी पाणी आले, पळू पळू आली, बघितलं तर खरंच ती वासरू पळायले, ती लेकरू आपटायले आणि मायो मायो मेलो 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 ती पोरग म्हणायले. जसवंती म्हणजे माय लेकरू मरतय की लेकरू मरतय, अहो वासरा धरा वासरा धरा. कशाचं महाराज, दहावीस लोक जमले, त्या वासराला सोरा टाकल्या, सोरा टाकून फाशी टाकून धरलं वासरू, धरलं आणि सोडलं. सोडा लेकरू काताडे ना काताडे गेले. ते म्हणतात कसं मेलं नाही, मरू देत नाही त्याला, वाचवायचे त्याच्याच हातात आहे, मरायचे नाही का म्हातारी माणसं लय जिकलले म्हणतात ना, मरण बी कसं येणार, कसं येईल धरती होत तुम्ही धरती घेते तेव्हा मारतय. विठ्ठल. आणि गेल्या जन्मात केलेली पाप भोगावं लागतील की नाही, बरोबर आहे की नाही महाराज? काय आपटून आपटून लेकरू मग ते सोडलं लोकांनी. सोडल्यावर त्या पिंट्याला घेतली रडायली बाई, माय वागा कातडं राहिलं नाही तुला अंगाला, हरत राहिले तू वागा ते कसं झालं रे लेकरा, कामून ह्या असं हाताला बांधून घेतलं त्या शेपटाला वासराच्या. ते म्हणा मी नाही बांधलं, त्या कृष्णानं बांधलं, त्या कृष्णानं बांधलं. कामून बांधून घेतलं? मला म्हणला बैल खेळू, बैल खेळू म्हणला आणि त्यानं हाणलं ठिकाणं आणि ते वासरू काय महाराज तुम्ही म्हणता कसं मरू दिलं नाही. अरे मरण आणायचं त्याच्याच हातात आहे, वाचवायचं त्याच्याच हातात आहे. किती झडती घ्यायची. काय काय झिकलेले झिकलेले माणसं तसेच हातून पडलेली बोंबलेल्या, आणि काय काय माणसं झटकून जातात, बघत बघत उलसक दुखलन गेलं. त्याच्या हातात आहे महाराज. महाराज जसवंती गवळण गारण सांगायला यशोदेकडे येते, ते काय म्हणते, गवळण जसवंती पै सांगे आल्या कृष्णाची मागे, येणे येणे ओ श्रीरंगे नवनीत माझे भक्षिले, ऐशी तरी मी
ऐसे जरी
यमुना पाणी आनवगा, यमुना पाणी आनवगा, यमुना
पाणी आणावया
सरोवरी खांबासे बांधिते शिक्षा लाविते गोविंदा, शिक्षा लाविते गोविंदा, शिक्षा लाविते गोविंदा.
बांधिते शिक्षा लाविते गोविंदा. ओ ऐसे जरी मी जाते, यमुना पाणी आणावया जाते, धरोनी खांबाची बांधिते, शिक्षा लाविते गोविंदा.
ऐसे जरी
आता इथून पुढे सुधरून घ्या. ऐसे जरी मी जाणते, यमुना पाणी आणाय जाते नाही, नव जाते. यमुना पाणी या नव जाते, यमुना पाणी या नव जाते. तुम्ही म्हणतात यमुना पाणी आणाय जाते, आहे का आता? म्हणजे मला कळाल्यावर मी पाणी आणाय जात होती असा अर्थ व्हायला त्याचा. तसं नाही, तिला म्हणते मला जर असं माहित असतं हे गाबडं येणार आहे घरला तर मी यमुनेला पाण्याला जातच नव्हते, असं तिला म्हणायचे. म्हणून ऐसे जरी मी जाणते यमुना पाणी या नव जाते, धरोणी खांबासी बांधिते, शिक्षा लाविते गोविंदा. अशी गवळण म्हणाय. अर्थ उलटे सुलटे परत येतो. पुंडलिका दिदलावर, हे म्हणजे पुंडलिके दिदलावर, समजलं का नाही? पुंडलिका दिदलावर करुणा कर विठ्ठले. पांडुरंगा वरदान दिलं कोणाला? हे काय म्हणते? पुंडलिके दिदलावर म्हणजे पांडुरंगाला वरदान. उलटा सुलटा अर्थ होतो. म्हणून के का कु, के का कु हे कळात पाहिजे. ठ टा ठ ट ठ काठी. आपण काय म्हणणार? ए काठी आणि इकडे काठी. तुमचे तुमच्या जवळ काठी बसले, काठी काठी नाही आहे, काठी. बरं तुझी म्हणजे पाठ सुचली म्हणणार का पाठ सुचली म्हणणार? पाठ, बरोबर आहे ना? म्हणून काठी आणि पाठी. विठ्ठल. ट बरं काय आणि ठ त त लक्षात आलं? ब फ हे अक्षर जोर देऊन काढितला. विठ्ठल. महाराज दुसरी एक गवळण आली. आता हे इतकं लेकरू बेजार झालं. तुम्ही म्हणता याच्यात अध्यात्म सांगू का जरा? गाय कोण होती? गाय. गवळण कोण? लेकरू कोण? वासरू कोण? समजून घ्या. जीवरूपी गोपी आहे. कोणती गोपी आहे? जीवरूपी. तिचं मनरूपी वासरू आहे, लेकरू आहे. तिचं मनरूपी नाही नाही लेकरू, मनरूपी लेकरू आहे. भक्तिरूपी गाय आहे आणि तिचं बोधरूपी वासरू. भक्तिरूपी गायीच्या बरं काय वासराला, कोण्या वासराला? बोधरूपी वासराच्या शेपटाला मनरूपी जीवरूपी गोपीचं मनरूपी लेकरू बांधलं आणि मनाला आपटून आपटून निश्चित केलं. चांगलं केलं का वाईट केलं गवळणीचं? आता कुठावेचे
उठावे देवाला.
आता उठावे सेवना, आता उठावे सेवना.
येत नाही.
नारायणा येथे नाही नारायणा, उठावे सेवाना, आता उठावे सेवाना. येथे नाही नारायणा, येथे नाही नारायणा, आता उठावे सेवना, आता उठावे सेवना. आता उठावे सेवना, येथे नाही नारायणा.